Hello everyone, welcome back to my channel. मी पूनमाच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर सकाळची सुरुवात खूप छान झाली. माझं स्वतःचं सगळं आवरून घेतलं आणि ना मी टिफिनची तयारी करायला घेतली, कारण बाबूचं ना स्कूलचं फर्स्ट डे होता, तर मग त्याचं सगळं आवरायचं होतं, क-, कपड्यांची इस्त्री वगैरे सगळं, आणि त्याला उठवायला एक तास जाणारच होता, म्हणजे त्याचं सगळं आवरेपर्यंत. अ, तर एक भाजीची तयारी करायला घेतलेली आहे, कांदे कापून घेतले आणि त्याला आज ना फ्लावरची भाजी पाहिजे होती, म्हणजे त्याने आधीच मला सांगून ठेवलेलं, आई मला कॉलीफ्लावरची भाजी कर. मग फ्लावर बारीक तुकडे करून घेतले आणि गरम पाण्यात टाकले, थोडीशी हळद टाकली आणि ते ना छान उकडवून घेतलेले आहेत. आणि एका साईडला आता भाजीला फोडणी द्यायला घेतलेले, तेल गरम करून घेतलं आहे, जिरं, मोहरी, कढीपत्ता, लसूण हे सगळं टाकून फोडणी करून घेते. अ, त्याच्यात कांदा चांगला फ्राय करून घेते. अ, कॉलीफ्लावर मी नेहमी असंच, अ, गरम पाण्यामध्ये टाकते, थोडीशी हळद टाकून, कारण, अ, त्याच्यामध्ये थोडे किडी वगैरे असतात, त्याच्यामुळे हे व्यवस्थित क्लीन करूनच घ्यावं लागतं. मला पर्सनली कॉलीफ्लावरची भाजी जास्त आवडत नाही, पण अगस्त्यला आवडते म्हणून त्याच्यासाठी करावी लागते. तर मी जास्त नाही, थोडीशीच बनवणार आहे टिफिनसाठी त्याच्या. आता टोमॅटोसुद्धा बारीक चिरून घेतला आणि तो पण फोडणीमध्ये टाकलेला आहे. ते छान फ्राय करून घेते, मग त्याच्यामध्ये सगळे मसाले ॲड करेन, मीठ टाकेन आणि भाजी करून घेईन. आता अगस्त्यची स्कूल, अ, अ, चालू झालेली आहे, C B S E board आहे, मॉर्निंगला स्कूल असते, अ, तर त्याला लवकर साडेसातला उठवायला लागतं, तोपर्यंत मला सगळं रेडी करून ठेवायला लागतं, टिफिन ब्रेकफास्ट जे असेल ते. तर एका साईडला पीठसुद्धा मी मळून घेतलेलं आहे आणि, अ, चपात्यासुद्धा बनवायला घेते, म्हणजे माझी घाई होणार नाही, कारण बाबू उठायच्या आधी मला हे सगळं रेडी करून ठेवायला लागतं, कारण भाजीसुद्धा गार व्हायला लागते, टिफिनमध्ये भरायच्या वेळी गरम तर भरू शकत नाही म्हणून. आता हे बघा भाजी, अ, कॉलीफ्लावरसुद्धा त्याच्यामध्ये टाकलं आणि फोडणी दिली. दूध गरम करायला ठेवलं, कारण सकाळी दूध, चहा, कॉफी हे सगळं लागतंच, त्याच्यामुळे दूधसुद्धा गरम करून घेते, म्हणजे, अ, भाजी चपाती होता होता ते सुद्धा एक बाजूला होऊन जातं, परत त्यासाठी वेगळा वेळ द्यायची गरज लागत नाही. तर आता मी पटापट अशा चपात्या बनवून घेते आणि ते झाल्यानंतर मग अगस्त्यला उठवणार आहे आणि त्याचं सगळं आवरणार आहे, कारण त्याचं आवरायला मला ऑलमोस्ट एक, एक तास जाणार आहे. ते बघा भाजी झालेली आहे, आता थोडंसं पाणी आहे तर ते मी त्याच्यामधलं आटवून घेते.
बाय. दे मम्मीला आवाज, बघू इकडे. हा हा आहे का? आला आला, जा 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 जा, मम्माला बॉकर जा, आवाज दे मम्माला. मम्मी हा बोल, मम्माला बाप्पा कर जा.
झाली का? किती वाजता निघाली?
आता येते.
खाऊ काय घेतलाय?
बघ काय बोलते.
खाऊ देऊ का?
बाय. ओ बाय.
तू पण दे.
बाय.
तू पण दे.
मी पण येऊ? बाबांसोबत जा, बाय कर.
तू पण दे.
हर्षू ऑफिसला गेले आणि बाबू पण स्कूलला गेला. मग बाकीची जी कामं होती ती सगळी करायला घेतली. जे आपल्या घरामध्ये रोजचं चालूच असतं, कचरा करणं, लादी पुसणं, ह्या ज्या बेसिक गोष्टी असतात, तर हे सगळं करायला घेतलं. कारण ते दोघं गेल्यानंतर मग मला बाकीची सगळी कामं आवरून घ्यावी लागतील. बाबू स्कूलमधून येईपर्यंत सगळं व्यवस्थित क्लीन करून ठेवावं लागेल घर. तर हे माझ्या बाल्कनीमध्ये ना खूप छान ना गोकर्णाचे वेल आलेले आहेत आणि खूप मस्त छान पसरलेत. खूप फुलं येतात, पण मी ना आता थोडीच फुलं काढते, जास्त काढत नाही. मग त्याला शेंग धरते आणि मग ती पुन्हा त्याच्या वेली छान बनवायला उपयोग येते. कोणी मागितले तर त्यांनासुद्धा द्यायला होतात. तर हे बघा, एवढी फुलं मी आज काढलेली आहेत आणि थोड्या शेंगासुद्धा त्याच्या काढलेल्या आहेत. आणि मी माझी आता देवपूजा आहे ती करून घेते. सगळं आवरून झाल्यानंतर मग देवपूजा करायला घेतली, म्हणजे शांततेत मला माझी देवपूजा करता येते. सकाळची लगबग तुम्ही बघितलीच. जे अगस्त्यसाठीचं टिफिन झालेलं आहे, देवपूजा करून झालेली आहे, घरातलं ऑलमोस्ट माझं सगळं आवरून झालेलं आहे, कपडे मशीनला लावलेले आहेत, तर ते फक्त आता वाळत घालायचे आहेत. अगस्त्यचा आज पहिला दिवस होता स्कूलमध्ये. त्याचं सी बी एस ई बोर्डसाठीचं ॲडमिशन आहे, त्याच्यामुळे एप्रिलमध्ये स्कूल चालू होता. तर त्याचे बाबा गेलेले त्याच्यासोबत, म्हणजे त्यांनी व्हॅनमध्ये त्याला बसवून दिलं आणि मग नंतर हे त्यांना फॉलो करत होते, म्हणजे मागे होते त्यांच्या. आणि आता स्कूलमधूनच जस्ट फोन आला की व्यवस्थित आहे, रडला वगैरे नाही आहे. तर आता थोड्या वेळात लगेच त्याची स्कूल सुटणार आहे दोन अडीच तासांनी, तरी पण त्याला यायला एक साडेबारा साडेबारा ऑलमोस्ट होतीलच येईपर्यंत. तर तोपर्यंत आता मी जरा रेस्ट करते. सगळं आवरून झाले, जरा एक दहा पंधरा मिनटं बसते, त्याच्यानंतर मग जेवणाची तयारी करावी लागेल. आता अगस्त्यच्या बाबांचा उपवास आहे, तर सो ते तर नाही आहेत जेवायला. अगस्त्यसाठी पण आहे चपाती भाजी, माझंच आहे प्रश्न, तर मग माझ्यासाठी सुद्धा काहीतरी बनवते. आणि कैऱ्या होत्या तर म्हटलं चला पन्ह बनवूयात, म्हणून कैऱ्यासुद्धा उकडून घेते. ते स ठेवलेत मी उकडून उकडायला, तर ते करून घेते. त्याच्यानंतर आपण बोलूयात. आता मला शॉपमध्ये पण एक राऊंड मारून यावा लागेल. चला तर मग आपण नंतर बोलू. शॉपमध्ये राऊंड मारून आले आणि त्याच्यानंतर मग कपडे मशीनमधले झालेले होते ते वाळत घातले आणि जे आधीचे होते सुकलेले कपडे होते त्यांच्या सगळ्या घड्या घालून घेतल्या. इस्त्रीचे कपडे बाजूला ठेवले आणि आमच्या तिघांचे असे सेपरेट करून ठेवले. त्याच्यानंतर मग हे सगळे वॉर्डरोबमध्ये ठेवायला बरं पडतं.
हे रोजचंच काम असतं, सगळ्या गृहिणींचं हे काम आहे. सगळ्यांना वाटतं की घरात काय कामं आहेत, जे बाकीचे आपल्याला बोलत असतात काय तुम्हाला कामं आहेत, तर ह्याच्यामधून तुम्हाला नक्कीच समजेल या व्हिडिओमधून <clears throat> की आपण किती कामं करत असतो. एक झाला एक चालूच असतं आपलं, कपडे, भांडी, लादी, कचरा, जेवण. आत्ता आराम करू नंतर आराम करू, ह्याच्यामध्ये आपला अजिबात आराम होत नाही. चला कपडेसुद्धा झालेले आहेत माझे घड्या घालून. मग म्हटलं चला जेवणाची तयारी करूया. तर आंबे मी जसं म्हणाले तसं उकडून घेतलेले होते आणि हे आता काजू आहेत. माझ्या नणंदेने मला थोडेसे काजू दिलेले होते, तर म्हटलं चला आज त्याची भाजी करूयात, कारण थोडेच होते तर म्हटलं एक टायमाची भाजी सहज होऊन जाईल आणि उन्हाळ्यात काजूची भाजी नक्कीच खायला पाहिजे. आत्ताच हा रानमेवा भेटतो तर हा नक्की खायलाच पाहिजे, एकदा तरी खायलाच पाहिजे. तर मी पाण्यात टाकून ठेवलेले होते, तर सालं त्याची पटापट एकदम इझिली नग निघत होती. तर मी पूर्ण काजूची सगळी सालं काढून घेते आणि भाजी बनवून घेते. तर भाजीसाठी ना मी एक कांदा, एक टोमॅटो, मगजच्या थोड्या बिया होत्या माझ्याकडे ऑप्शनल आहेत त्या घेतलेल्या आहेत, लसूण आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. तर आता हे कांदा, टोमॅटो, लसूण आणि मगज हे ना मी छान असं फ्राय करून घेते. खूप जास्त फ्राय करणार नाही आहे, कांद्याचा एकदम असा काळसर रंग येईपर्यंत करायचा नाही आहे, थोडंसं करून घ्यायचं आणि ह्याची छान अशी ग्रेव्ही बनवून घेणार आहे. ह्या ग्रेव्हीमध्ये भाजी खूप छान लागते. थोडंसं ना मी ह्याच्यामध्ये खडे मसालेसुद्धा ॲड करणार आहे, दालचिनी, लवंग आणि काळी मिरी. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका, पण हे टाकल्यानंतर भाजीला खूप छान रेस्टॉरंटसारखी अशी चव येते, खूप मस्त भाजी तयार होते. ह्या पद्धतीने मी ग्रेव्हीमधली भाजी बनवते आणि दुसरी बेसिक म्हणजे फक्त कांदा टोमॅटोची फोडणी करून त्याच्यामध्ये सुद्धा बनवते. काजूची भाजी खूप सुंदर होते. तर आता हे थंड झालेलं आहे आणि मिक्सरमधून एकदम बारीक अशी मी पेस्ट करून घेतलेली आहे. त्याच पातेलीत मी पुन्हा थोडंसं तेल घेतलं, तुम्ही ह्याच्यात बटरसुद्धा ॲड करू शकता. जिरं, मोहरी, हिंग, कढीपत्त्याची फोडणी दिली आणि जो मसाला बनवून घेतलेला आहे तो ह्या तेलामध्ये छान असा आपण परतून घेऊया. तो छान परतल्यानंतर ह्याच्यामध्ये मी तिखट ॲड केलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त ॲड करू शकता. तर फोडणी तर ही बघा छान झालेली आहे. त्याच्यामध्ये आता हा मसाला मी टाकून छान परतून घेते. थोडंसं उकळ आली की ह्याच्यामध्ये मसाला टाकायचा. मी फक्त घरातला लाल मसाला ॲड केलेला आहे, तुम्ही ह्याच्यात अजूनसुद्धा मसाले ॲड करू शकता. आणि हे व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं. पुन्हा ह्या मसाल्याला छान अशी उकळी आल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये काजू टाकून घेऊयात. काजू टाकल्यानंतर ह्या भाजीला जवळजवळ दहा ते पंधरा मिनटं शिजायला लागतात आणि ही भाजी खूप छान अप्रतिम होते. आता ह्याच्यात थोडं ॲडजस्ट करण्यासाठी मी ह्यात पाणी ॲड करते आणि शिजत ठेवते भाजी. तोपर्यंत ना मी आंब्याचं पन्हं बनवायचं होतं, तर मग ते बनवायला घेतलेलं होतं. तर हे बघा, ह्याच्या मी साली घेतलेल्या आहेत आणि अशा गाळणीवरती घासून घेते, म्हणजे जो पल्प निघेल ना तो एकदम छान एक संद असा चांगला निघेल, अशा गुठळ्या वगैरे राहणार नाहीत. तसंच मी बाठा आणि बाकीचे जेवढे आंबे आहेत तेवढ्या कैऱ्या आहेत त्यांचा पूर्ण पल्प काढून घेते. एकदम छान असा पल्प ह्याचा निघतो. म्हणजे हाताने जरी आपण कुस्करलं तर थोडेसे गुठळ्या राहतात, तर असं केल्याने गुठळ्या अजिबात राहत राहत नाहीत. तर हे बघा एकदम मस्त असा पल्प तयार झालेला आहे. तर मी सगळ्या कैऱ्यांचा असा पल्प काढून घेते. तर ह्याची पूर्ण साल काढून घेतली आणि पाठासुद्धा मी असा ह्या चाळणीवरती घासून घेते, म्हणजे ह्याचा पल्प छान निघेल. आणि ह्याच्यामध्ये ना जेवढा आता पल्प निघणार आहे तेवढंच मी गूळ घेणार आहे. तुम्ही गुळाच्या ऐवजी साखरसुद्धा वापरू शकता. तर एवढा पातेलीभर आपला पल्प निघालेला आहे. तर ह्याच्यामध्ये एवढंच मी गूळ घेणार आहे. तर त्यासाठी मी ना गूळ बारीक चिरून घेतलेला आहे. तुम्ही साखरसुद्धा ह्याच्यात वापरू शकता. तर हे बघा एका साईडला बघितलं काजूची भाजी तर काजू छान असे शिजत आलेले होते. पुन्हा झाकण ठेवून शिजायला ठेवले एक दहा मिनिट पाच मिनटं. आणि हा जो गूळ होता तो हा पल्पमध्ये टाकून घेतलेला आहे आणि हा मी आता असाच ठेवून देणार आहे आणि नंतर बनवणार आहे. हे तुम्हाला लगेच खायचं असेल तर तुम्ही मिक्स करून लगेच खायलासुद्धा घेऊ शकता, पण मी हा पूर्ण थंड झाल्यानंतर मग खाणार आहे. तर हे बघा भाजीसुद्धा आपली मस्तपैकी झालेली आहे. आता मी गॅस बंद करून घेते. मी एवढी ग्रेव्ही ठेवलेली आहे, तुम्ही कमीसुद्धा ह्याच्यामध्ये ठेवू शकता. तर आता आंब्याचं पन्हस जे आहे तर ते मी तुम्हाला उद्या दाखवणार आहे. तर हे बघा असं सगळं हे पण गाळून घेणार आहे ह्याच्यातून, गाळणीतून छान गाळून घ्यायचं. मस्तपैकी आपला पल्प एकदम सॉफ्ट असा पल्प रेडी होतो.
तुम्ही बघितलंच आता मी पन्ह बनवलं, तर ते मी आता ना फ्रीजमध्ये ठेवले थोडं सेट व्हायला, थंड झालं ना का खूप छान लागेल ते. तर मी ते ना उद्याच्या व्लॉगमध्ये तुम्हाला दाखवणार आहे की मी कसं बनवणार आहे ते. आता जेवण वगैरे तर माझं झालेलं आहे बनवून. सकाळी चपात्या बनवलेल्या होत्या, ते चपाती आणि भाजी माझ्यासाठी इनफ आहे. तर आता थोड्या वेळात अगस्त्य येईल, मग त्याचं सगळं आवरायचं आहे. तर तुम्हाला माझा आजचा व्लॉग कसा वाटला हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आता आपण भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय अँड टेक केअर.